श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती साकारत दिला प्रदूषण मुक्तीचा संदेश. श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळा कोपरगाव येथील विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती साकारून समाजाला प्रदूषण मुक्तीचा संदेश दिला. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता मालकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यशाळेसाठी ब्राह्मणगाव जिल्हा परिषद शाळेचे कला शिक्षक संतोष तांदळे यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्यांनी शाडू मातीपासून गणेश मूर्ती कशी तयार करावी याचे प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले. विद्यार्थ्यांनी आपल्या चिमुकल्या हातांनी सुंदर व आकर्षक गणेश मूर्ती साकारल्या. या उपक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. शाडूच्या मातीपासून मूर्ती बनविल्यामुळे पर्यावरणास हानी पोहोचत नाही, हा संदेश विद्यार्थ्यांनी या उपक्रमातून दिला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण झाली असून शाळेच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
आज श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळा कोपरगाव येथे पर्यावरणाचा दृष् अं, विचार करता एक अं, गणपती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आलेली आहे. या कार्यशाळेमध्ये आम्ही माननीय मुख्याध्यापिका मॅडम मालकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अ, अतिशय उत्कृष्ट रीतीने ही कार्यशाळा पार पाडण्यात आली. या कार्यासाठी आम्हाला तज्ज्ञ मार्गदर्शन म्हणून तांदळे सर, ब्राह्मणगाव येथील जिल्हा परिषदेचे तांदळे सर यांचे अमूल्य असे मार्गदर्शन मिळाले. मी त्यांचे शाळेच्या वतीने आभार मानते आणि ही कार्यशाळा आमचे विद्यार्थी अतिशय उत्कृष्टपणे, अतिशय सुंदर रीतीने आकर्षक गणपती बनवत आहेत आणि सरांनी देखील खूपच सुंदर असा आकर्षक गणपती बनवलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीमती राधिका तोरणे, आपल्या श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळेमध्ये शिक्षिका आहे. आज या ठिकाणी पहिली ते चौथी आमच्या प्राथमिक विभागामध्ये शाडूच्या गणपती मातीपासून गणपती बनवणे ही कार्यशाळा आयोजित केलेली होती आणि यासाठी आमच्या मुख्याध्यापिका सौ संगीता मालकर मॅडम यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. या प्रसंगी अ, श्री संतोष तांदळे सर यांनी मुलांना प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दिलं आणि मुलांनी सुद्धा हुबेहूब गणपती बघून बनवलेला आहे. यामागे एकच उद्देश असा आहे की आज जो अ, पर्यावरणाचा समतोल ढासळलेला आहे आणि गणेशोत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बनवले जातात आणि रासायनिक रंग त्यांना दिले जातात आणि त्या गणपती विसर्जनाच्या वेळेला ज्या वेळेला हे गणपती बुडवले जातात त्यावेळेला सर्व पाणी प्रदूषित होतं आणि या प्रदूषणाचा अ, कुठेतरी प्रदूषणाला आळा घालण्याच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी शाडूच्या मातीपासून गणपती बनवणे हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. शाडूच्या मातीचा एकमेव असा फायदा म्हणजे की या मातीपासून बनवलेले जे गणपती असतात त्याचे विसर्जन आपण पाण्यामध्ये केले तरी त्याची पुन्हा मातीच तयार होते, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही आणि हाच उद्देश समोर ठेवून आजची ही कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली होती. धन्यवाद.
या मातीचे एक वैशिष्ट्य आहे की ही माती आहे ती प्रदूषण करत नाही आणि प्रदूषण न केल्यामुळे पर्यावरणाचा काही ऱ्हास होण्याचा प्रश्न उरत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा गणपती आपण हाताने तयार करत असल्यामुळे आपल्याला एक एक खास आनंद मिळतो आणि विद्यार्थ्यांना पण आनंद मिळतो. हा एक वेगळा आनंद मिळतो. हा गणपती म्हणजे आपण हाताने तयार केलेला आहे आणि त्याला आपण आकार देतोय. पर्यावरणाचे जे आत्ताचे जे गणपती असतात त्यांना म्हणजे रासायनिक रंग असतात, त्याचप्रमाणे ते म्हणजे प्लॅस्टर याच्यापासून तयार करतात, त्याच्यामुळे त्यांचा ऱ्हास होत नाही. आणि आपण जेव्हा विसर्जन करतो त्यावेळेस होतं काय की ते नीट विसर्जित होत नाही आणि मग आपला एवढा आठ दिवसांचा दहा दिवसांचा जो गणपती बाप्पा असतो तो गणपती बाप्पा कुठेतरी असं एकदम छिन्न विच्छिन्न अवस्थेत असतो आणि ते काही आपल्याला म्हणजे आवडण्याजोगी गोष्ट नाही. तर हा गणपती जो आहे तो याचं विसर्जन व्यवस्थित होतं आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही या गणपती.
आजच्या कार्यशाळेच्या प्रसंगी विद्यार्थ्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
विद्यार्थ्यांनी पर्यावरणाच्या दृष्टीने काम केलं पाहिजे, झाडे लावली पाहिजेत, पर्यावरणाच्या दृष्टीने काय काय काम करता येईल हे काम केले पाहिजे त्यांनी.